नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. भारताची अर्थव्यवस्था सर्वात वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था म्हणून आपलं स्थान कायम राखणार असल्याचं आशियाई विकास बँकेनं आज प्रसिद्ध केलेल्या अहवालात म्हटलं आहे. यंदाच्या आर्थिक वर्षात सकल देशांतर्गत उत्पादनाचा दर साडेसहा टक्के राहणार असून पुढच्या वर्षी तो सहा पूर्णांक सात दशांश टक्के इतका होण्याचा अंदाज या अहवालात वर्तवण्यात आला आहे. यंदाचा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांना जाहीर झाला आहे. लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर रोहित टिळक यांनी आज पुण्यात वार्ताहर परिषदेत ही घोषणा केली. आज राष्ट्रीय प्रसारण दिन आहे. आकाशवाणीचा वर्धापन दिन. आकाशवाणीच्या वर्धापन दिनानिमित्त आकाशवाणी मुंबईतर्फे नामवंत गायक आणि कवींचा सहभाग असलेला घनू बरसे शब्दस्वरांचा हा कार्यक्रम आज आकाशवाणी प्रेक्षागृहात सादर होणार आहे. या बातमीपत्रानंतर कार्यक्रमाचं थेट प्रसारण आकाशवाणीवरून होणार आहे. ज्येष्ठ रंगकर्मी रतन थियाम यांचं आज दीर्घ आजारानं निधन झालं. ते सत्याहत्तर वर्षांचे होते. मणिपूरमध्ये राहणारे थियाम इम्फाळमधल्या रुग्णालयात गेले काही दिवस उपचार घेत होते. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज पाचशे चाळीस अंकांची वाढ झाली आणि तो ब्याऐंशी हजार सातशे सत्तावीस अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी एकशे एकोणसाठ अंकांची वाढ नोंदवत पंचवीस हजार दोनशे वीस अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.